राज्याबाहेर एकही उद्योग यापुढे जाऊ देऊ नका, यासाठी काळजी घ्या अशा स्पष्ट सूचना देत एक जरी उद्योग राज्याबाहेर गेला तर मग मी तुमची काळजी घेईन असा इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील बिझनेस जत्रेत बोलताना उद्योगमंत्र्यांना दिला आहे. ठाणे येथील टिपटॉप प्लाझा येथे लक्षवेध संस्थेच्या वतीने आयोजित बिझनेस जत्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी उपस्थिती लावून उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन केलं. एका उद्योगांमुळे अनेक लघुउद्योजकांना काम मिळतं, यातून रोजगाराची संधी उपलब्ध होते. यामुळे उद्योग हे राज्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे 2.5 वर्षात काय झाले याचा विचार सोडा आणि यापुढे एकही उद्योग राज्याबाहेर जाणार नाही याची काळजी घ्या अशा सूचना उद्योगमंत्र्यांना त्यांनी दिल्या आहेत. तसंच एक जरी उद्योग राज्याबाहेर गेला तर मग मी तुमची काळजी घेईन असा इशाराही दिल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर होता. आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आता परकीय गुंतवणुकीत आपलं राज्य क्रमांक 1 वर आलंय. पूर्वी उद्योजकांना आपले काय म्हणून विचारलं जायचे, आता आम्ही त्यांना तुमचं काय म्हणून विचारतो असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्योग, मंदिरं, दुकानं, सण उत्सव बंद होते. सगळं बंद करून चालणार कसं, नुसतं कोरोना करून चालत नव्हतं. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मनातील एका विचारधारेचं सरकार स्थापन केल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील 2.5 वर्षात विविध क्षेत्रात काम झालं, आपलं राज्य उद्योग स्नेही राज्य झालं असंही त्यांनी सांगितलं. व्यवसाय कोणताही असो, त्यात प्रामाणिकपणा आणि कष्ट असेल तर शून्यात विश्व निर्माण होतो. संधीचं सोनं केलं पाहिजे, असं केल्यास त्या व्यक्तीला निश्चित यश मिळतं असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं.